Hello, hi, good morning guys. Avinash, आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहोत.
याला रोड खराब आहे होय, रोड खराब आहे.
आता आता आम्ही आज आमच्या गावच्या टूर्नामेंट आहेत डब्ल्यू पी एल, तर आम्ही आज आता चाललो आहे दिवा या गा- गावी. जस्ट लाईक आता आम्ही जस्ट ट्रॅव्हल करतो, गाडीमध्ये आहे. तर माझ्याबरोबर सर्व माझे असे पानसट मित्र पुढे बसलेत
काय बोलतो?
पाच जण बसले नाही.
आणि पाठी सर्व
ए लाक्या, तू व्हिडिओ टाकू नको हा कुठं.
पाठी किती आहे? दोन बॅग आहेत,
त्याला मामानी बघितलं ना, तो कुठं घालतील लक्षात ठेव.
दोन बॅग आहेत.
आणि हा हा आमचा आहे पुढे ड्रायव्हर सुजल कडू,
त्यांच्या बाजूला प्रदीप लोटेकर.
त्याच्या बाजूला किनर बसले प्रदीप लोटनकर आणि
काय बोलतो?
असे आमचे जानेमाने क्रिकेट
जानेवारी जानेवारी सिक्सर किंग
जाने माने जा
जानेमाने हा इस्माईलला तीन वर तीन छका मार मारले.
जाने माने उमेश कडू.
आणि नंतर आठ बॉल डॉट घेतले.
याला तिकडे गेलो ना ब्लॉगर बनवा
हा हे तसेच आपले उमेश कडू आणि
खेळायला गेल्यावर.
आमचे main bowler
allrounder from the which one team W P L
हं. हं? हं?
Walwad Premier लीगचे
काय काय
हे पण आमचे मेन बॉलर.
हे उत्कृष्ट असे गोलंदाज रमेश कडू, त्यांच्याबरोबरच त्यांचा मुलगा देखील आहे रत्नेश कडू.
हा?
त्याच्या बाजूला लगेच
गावचे
गाव गावावरून खास मागवले, गावावरून खास मागवले त्यांना.
गावावरून स्पेशल गावा खास स्पेशल असे कॅरेक्टर योगेश नागा गाव तसेच मी ऐकते आहे सुद्धा चावली, त्यामुळे मी सगळ्यांनाच माहिती आहे.
जामदार गाजलेले
आणि
योगेश,
अरे त्याचं नाव नाही
माझ्याबरोबर
योगेश, योगेश.
घेतलास.
जामदार जोरात गाजलेले AVINASH नागम उर्फ.
फोन कर कोणाला.
तसेच हे पाहता तुम्ही, आता आम्ही निघालोय, ही आमची ट्रॅव्हल चालू आहे. आता आम्ही असा विचार केला होता स्वतः गाडी घेऊन जाऊया, कारण ट्रॅव्हलिंग हा खूप खूप मोठी लांब ट्रॅव्हलिंग आहे, दीड ते दोन तासाची ट्रॅव्हलिंग आहे. त्यामुळे बोललो आम्ही बाईक न काढता आम्ही बोललो जाऊया माणसं काढूया. तसेच आमच्याबरोबर असणारे अजून आमचे दोन भाऊ देखील गाडी ॲक्टिवा घेऊन thank you.